14 ऑक्टोबर 2023 या दिवशी अंतरवाली सराटी येथे जगातील सर्वात मोठ्या सभेचं आयोजन जेव्हा झालं तेव्हा या सभेला सर्वात जास्त प्रतिसाद हा कुठल्या जिल्ह्यातून मिळालेला असेल तर तो होता बीड जिल्हा. त्यानंतर 21 डिसेंबर 2023 या दिवशी जेव्हा निर्णायक सभेचं आयोजन केलं गेलं तेव्हाही सर्वात जास्त प्रतिसाद हा कुठल्या जिल्ह्यातून मिळाला असेल तर तो सुद्धा बीड जिल्ह्यामधून. त्यानंतर जेव्हा 2 महिन्यांपूर्वी शांतता रॅलीचं आयोजन केलं गेलं आणि 11 जुलै 2024 या दिवशी जेव्हा शांतता रॅली बीडमध्ये पोहोचली तेव्हा महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त प्रतिसाद हा जर कुठे मिळाला असेल तर तो सुद्धा बीडमध्ये. आणि बीडमधल्या गावागावात किंवा गावखेड्यामध्ये सुद्धा एखाद्या सभेचं आयोजन केलं गेलं आणि त्या सभेला मनोज जरांगे पाटील हे जर उपस्थित असतील तर त्या ठिकाणी सुद्धा 1-1 लाखाच्या सभा या ठिकाणी आयोजित होतात आणि त्या ठिकाणी फार मोठा प्रतिसाद मिळतो. मग अशाच पद्धतीचा प्रतिसाद हा मनोज जरांगे पाटील यांना नेमका का मिळत आहे, कशामुळे मिळत आहे, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR पवारच हे आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. मित्र हो, विषयाची सुरुवात करताना <clears throat> खरं म्हणजे थोडंसं पाठीमागे जावं लागेल आणि आपण जाणार आहोत 1975 1975च्या आसपास जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या जिल्ह्यामधून एक महिला खासदार म्हणून निवडून आल्या, त्यांचं नाव होतं केशर काकू क्षीरसागर. होय, केशर सोनाजीराव क्षीरसागर या बीडमधून निवडून आल्या, ज्या स्वतः ओबीसी समाजामधील होत्या, परंतु त्यांनी या गोष्टीचं तेव्हा कसलंही भांडवल केलेलं नव्हतं किंवा त्यांना जे निवडून दिलं ते ओबीसी म्हणून निवडून दिलेलं नव्हतं. एक उमेदवार आणि कुठल्या तरी एखाद्या पक्षाच्या उमेदवार, <coughs> काँग्रेसच्या उमेदवार म्हणून त्या निवडून आलेल्या होत्या. आणि केशर काकू क्षीरसागर जेव्हा 1975 पासून सलग 3 टर्म या बीडच्या खासदार होत्या. केशर काकू क्षीरसागर यांची ओळख करून जर द्यायची झाली तर जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या त्या मातोश्री. आणि बीडमधलं राजकारण हे नंतरच्या काळामध्ये जवळपास 20-25 वर्ष हे केशर काकूंच्या केंद्रस्थानी होतं किंवा केशर काकू ह्या बीडच्या केंद्रस्थानी होत्या आणि बीडमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून त्या सत्तेमध्ये होत्या. आणि केशर काकू म्हणजे बीड आणि बीड म्हणजे केशर काकू अशा पद्धतीचं वातावरण जरी असलं तरी आपण स्वतः ओबीसी नेत्या आहोत अशा पद्धतीनं केशर काकूंनी कधीही वक्तव्य केलेलं नव्हतं. ही गोष्ट यातील अत्यंत महत्त्वाची आहे. किंवा तेव्हा मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध इतर अशा पद्धतीचा वाद अजिबात नव्हता. तेव्हा सर्वजण मिळून मिसळून होते, अतिशय गुण्यागोविंदाने हे सर्व चाललेलं होतं. किंवा केशर काकू या आमच्या जिल्ह्याच्या नेत्या आहेत हे सांगायला सर्वांना अभिमान वाटत होता, अशा पद्धतीचंही वातावरण होतं. 1975 ते 80, त्यानंतर 80 ते 85 आणि 1985 ते 1990 या दरम्यान केशर काकू या जिल्ह्याच्या खासदार होत्या. मात्र बरेच दिवस सत्तेत असल्यामुळे त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण होणं हे साहजिक होतं आणि 1990च्या आसपास केशर काकू नकोत, मग कोण द्यायचं, चाचपणी झाली आणि मला सांगायला आनंद होईल किंवा मी हे आवर्जून सांगायला हवं की तेव्हा जे नाव समोर आलं ते होतं बबनराव ढाकणे. बबनराव ढाकणे हे वंजारी समाजाचे होते आणि तेव्हा बीड जिल्ह्यामधील जनतेने त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं होतं. होय, आज जे मराठा विरुद्ध वंजारी किंवा मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद लागलेला आहे, पेटला आहे, पेटवलेला आहे आणि अनेक जण त्याचं विश्लेषण वेगवेगळ्या पद्धतीनं करत आहेत. मात्र 1990ची ही गोष्ट होती. 1990ला जेव्हा केशर काकूंना या जिल्ह्यातून हटवायचं आहे किंवा केशर काकूंना पुन्हा निवडून येऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण झालं, त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण झालं आणि उमेदवार जे दिले ते होते बबनराव ढाकणे. बबनराव ढाकणे हे खरं म्हणजे वंजारी समाजाचे होते आणि वंजारी समाजाचे असले तरीही त्यांच्याबद्दल कसलाही विरोध बीड जिल्ह्यामधील जनतेमध्ये नव्हता, हे मी आवर्जून सांगायला हवं. आणि ते फार मोठ्या मताधिक्याने 1990ला निवडून आलेले होते हे सुद्धा आपल्याला माहीत असायला हवं. आता बबनराव ढाकणे हे एकतर वंजारी होते आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मला हेही सांगायला हवं की बबनराव ढाकणे हे मूळचे अहमदनगर जिल्ह्यामधील होते. बबनराव ढाकणे हे बीडमधले सुद्धा नव्हते आणि तरीसुद्धा बीडमधल्या जनतेने त्यांना स्वीकारलेलं होतं आणि फार मोठ्या मताने त्यांचा विजय करून दिलेला होता. अशा पद्धतीची ही बीडची जनता मग एकाएकी अशा पद्धतीनं का झालं, तर मला हे सांगायला आवडेल की हे अगदी एकाएकी झालेलं नाही किंवा अगदी काही वेळात काहीतरी कमी वेळेत हे घडलेलं नाही. 1990पासून किंवा 1995पासून आत्तापर्यंत म्हणजे फार मोठ्या कालावधीत हे हळूहळू झालेलं आहे. याच्या पाठीमागची कारणं कोणती आहेत, काय आहेत, कशामुळे आहेत आणि कुठल्या कुठल्या कारणांमुळे मग अशा पद्धतीचं वातावरण बनत गेलं आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आज मनोज जरांगे पाटील यांना फार मोठा प्रतिसाद नेमका का मिळत आहे याचंच विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. आता बबनराव ढाकणे एकतर हे बीडमधले नव्हते, वरून ते वंजारी होते, मराठा समाजाचे नव्हते, तरीसुद्धा त्यांना एवढा मोठा प्रमाणात प्रतिसाद मिळाला. ते या ठिकाणाहून निवडून गेले, लोकसभेचे सदस्य झाले, खासदार झाले. पुढील पंचवार्षिकमध्ये बबनराव ढाकणे हेच या बीडचे प्रतिनिधी होते. त्यानंतरच्या काळात खऱ्या अर्थाने 1995च्या आसपास चित्र थोडंसं बदललं. त्यानंतर मग गोपीनाथराव मुंडे राजकारणामध्ये आले, ते यशस्वी झाले, नंतर ते बीडचे पालकमंत्री झाले. तेव्हाही हा प्रॉब्लेम नव्हता, 1995लाही हा प्रॉब्लेम नव्हता. पहिली त्यांची जी टर्म होती गोपीनाथराव मुंडे यांची, ती अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलेली होती किंवा त्यांच्यावरती फक्त वंजारी समाजाचे नेते अशा पद्धतीचा शिक्का अजिबात नव्हता. ते जेव्हा जेव्हा निवडणुकीला सामोरे गेले तेव्हा बीडचे उमेदवार किंवा बीडचे प्रतिनिधी म्हणून निवडणुकीला सामोरे गेले. या ठिकाणाहून ते लोकसभेत गेलेले असतील किंवा विधानसभेत गेलेले असतील तेव्हा बीडचे प्रतिनिधी किंवा बीडचे पालकमंत्री हीच त्यांची ओळख होती. मात्र हळूहळू काळ बदलत गेला आणि बदलत जाऊन नंतर त्यांची जी इमेज आहे ती ओबीसी नेतृत्व अशा पद्धतीची झाली.
ती व्हावी का न व्हावी का हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. कुठल्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करता किंवा कुठल्या पद्धतीनं करता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु गोपीनाथराव मुंडे यांची जी इमेज आहे ती ओबीसींचे नेते अशा पद्धतीची झाली, जे 1995 पूर्वी अशा पद्धतीचं वातावरण अजिबात नव्हतं की जेव्हा एखादा नेता निवडून जायचा तर तो एखाद्या जिल्ह्याचा प्रतिनिधी असायचा किंवा एखाद्या मतदारसंघाचा प्रतिनिधी असायचा. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये छगन भुजबळ असतील, त्यानंतर गोपीनाथ मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील, गोपीचंद पडळकर असतील, ही सगळी मंडळी ही ओबीसींचे नेते झाले. ओबीसींचे नेते म्हणून ते पुढे आले आणि <clears throat> जेव्हा 2095 ते जवळपास 2014पर्यंत या जिल्ह्याचं नेतृत्व जर कोणी केलेलं असेल तर ते गोपीनाथ मुंडेंनी केलेलं होतं. गोपीनाथ मुंडे जेव्हा एक्सपायर झाले, मृत्युमुखी पडले, तेव्हा त्यानंतर पुढे आल्या त्यांच्या कन्या पंकजाताई मुंडे आणि 2014 ते 2019 या जिल्ह्याचं नेतृत्व पंकजाताईंनी केलं. तेव्हासुद्धा पंकजाताईंची ओळख महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही ओबीसींच्या नेत्या अशाच पद्धतीची होती. 2019ला त्या पडल्या. 2019ला त्यांचे सख्खे चुलत भाऊ त्या ठिकाणी निवडून आले, धनंजय मुंडे. आणि धनंजय मुंडे हे खरं म्हणजे 2019ला कुणाच्या मतदानावरती निवडून आलेले होते तर ते मराठा, मुस्लिम आणि त्यानंतर वंचित यांच्याच मतदानावरती 2019ला निवडून आलेले होते. आणि असं असलं तरीसुद्धा त्यांच्यावरती सुद्धा नंतरच्या काळामध्ये ओबीसींचे नेते हा शिक्का पडला. खरं म्हणजे ही नेत्यांचीही जबाबदारी होती की तुमच्यावरती कुठला तरी अशा पद्धतीचा शिक्का पडेल किंवा पडू नये म्हणून जबाबदारी घेणं, खबरदारी घेणं ही तुमची जबाबदारी असते. मात्र तुम्ही एकतर अशा पद्धतीची खबरदारी घेतली असं आत्ता सध्याचं वातावरण किंवा सध्याचं चित्र पाहून अजिबात वाटत नाही. त्याचबरोबर तुम्ही कुठल्या तरी एका समाजाला मग झुकतं माप दिलेलं आहे का, हा सुद्धा प्रश्न आता उपस्थित होत आहे आणि त्याचं विश्लेषण तुम्ही स्वतःही करायला हवं. तुम्हीही अशा पद्धतीची खबरदारी घ्यायला हवी होती, आजही खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे. तेव्हा बबनराव ढाकणे यांच्या बाबतीत अशा पद्धतीचं वातावरण कधीही निर्माण झालेलं नव्हतं किंवा बबनराव ढाकणे हे ओबीसीचे नेते आहेत अशा पद्धतीने कधीही चर्चा केली गेली नाही किंवा त्यांच्यावरती अशा पद्धतीचा शिक्का कधीही पडलेला नव्हता. केशरकाकू क्षीरसागर या स्वतः ओबीसी समाजामधून जरी असल्या तरीसुद्धा त्यांच्यावरती सुद्धा ओबीसींचं नेतृत्व किंवा ओबीसींच्या नेत्या अशा पद्धतीचा शिक्का कधीही पडलेला नव्हता. मधल्या काळामध्ये केशरकाकू क्षीरसागर यांचे चिरंजीव जे होते तेही या जिल्ह्याचे जयदत्तांना क्षीरसागर हे सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तेव्हा सुद्धा त्यांनी सुद्धा हा शिक्का स्वतःला मारून घेतलेला नव्हता. जयदत्तांना हे सुद्धा सर्व जिल्ह्याचे नेते होते, सर्व लोकांचे, सर्व मतदारांचे नेते होते. त्यांनी सुद्धा अशा पद्धतीचा शिक्का स्वतःवरती मारून घेतलेला नव्हता किंवा ओबीसीचे नेते म्हणून त्यांची ओळख अशा पद्धतीनं त्यांनी स्वतः कधीही निर्माण होऊ दिलेली नव्हती, हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. मग ही जी मंडळी आहे, मग ते छगन भुजबळ असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, त्यानंतर महाराष्ट्रातील इतरही ओबीसींचे नेते असतील, यांनी अशा पद्धतीने स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की सुरुवातीला त्यांना खूप चांगलं वाटलं किंवा आनंद झाला, परंतु नंतरच्या काळामध्ये काही ठिकाणी मात्र त्यांना विरोध व्हायला आता सुरुवात झालेली आहे. दुसरं असं की धनगर समाजाचे नेते म्हणून गोपीचंद पडळकर स्वतः मिरवत असतात. मला त्यांनाही एक प्रश्न विचारावा असा वाटेल की मग इतर जी लोकं तुम्हाला मतदान करतात, तुम्ही त्या सर्वांचे नेते का होऊ शकत नाहीत? का होण्याचा तुमचा प्रयत्न नसतो? तुम्ही कुठला तरी एखादा समाज, कुठला तरी एखादा घटक घेऊन नेमके पुढे का चालत आहात? आणि तो शिक्का मारूनही तुम्हाला आनंद होत आहे. खरं म्हणजे तुम्हाला दुःख व्हायला हवं आणि तुम्ही हा मुद्दा स्वतः दुरुस्त करायला हवा आणि लोकांना सांगायला हवं की आम्ही कुठल्या तरी एकाच्या समाजाचे, कुठल्या तरी एखाद्या घटकाचे नेते नसून आम्ही सर्वांचे नेते आहोत किंवा सर्व समाजाचं आम्ही नेतृत्व करण्यासाठी तयार आहोत. अशा पद्धतीचं वक्तव्य खरं म्हणजे या नेत्यांकडून यायला हवं, मात्र ते येताना दिसत नाही. दुसरं असं की प्रीतमताई मुंडे यासुद्धा गेल्या 10 वर्ष बीडच्या प्रतिनिधी होत्या, बीडच्या खासदार होत्या. कुठल्या तरी एखाद्या एका कार्यक्रमामध्ये त्यांचंही एक वक्तव्य आलेलं आहे की ते वक्तव्य असं आहे की समजा दोन व्यक्ती आहेत, तुम्ही त्यांना मदत करू इच्छिता, ती दोन लोकं तुमच्याकडे मदत मागत आहेत आणि त्यातला एक जर तुमच्या समाजाचा असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला निवडलं पाहिजे आणि त्याच व्यक्तीला तुम्ही मदत केली पाहिजे. हे वक्तव्य कुठेतरी चुकीचं होतं. त्यांचं वक्तव्य अशा पद्धतीनं असं असायला हवं होतं की दोन व्यक्ती जर समोर असतील आणि त्यातल्या कुठल्या व्यक्तीला मदतीची खरी गरज आहे त्या व्यक्तीला तुम्ही मदत करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य येणं आवश्यक होतं. त्यांचं ते वक्तव्य आलं नाही, त्यांचं दुर्दैवी वक्तव्य आलं आणि त्या वक्तव्याचा फार मोठा तोटा पंकजाताई मुंडे यांना लोकसभेला 2024मध्ये झालेला आपण बघितलेला होता. त्यानंतर दुसरे अजून एक नेते आहेत जे मुस्लिमांचे आहेत, ओबीसी आहेत, ते सुद्धा स्वतःला मुस्लिमांचा नेता म्हणून मिरवतात आणि त्यांनी सुद्धा स्वतःवरती अशा पद्धतीचा शिक्का मारून घेतलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्यांना फार मोठा आनंद होत आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जर सांगायचं झालं तर मग शरद पवार हे जरी मराठा असतील आणि त्यांच्यावरती जरी आरोप होत असतील की ते मराठ्यांचे नेते आहेत, मात्र शरद पवारांनी अशा पद्धतीने कधीही फक्त मराठ्यांना अशा पद्धतीने कधीही मदत केलेली नाही किंवा मराठा म्हणून ते मदत करताना दिसलेले नाहीत. आणि आज जर असते तर मग आज ते जाहीरपणाने मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत दिसलेले असते आणि मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी त्यांनी जाहीर भूमिका घेतली असती. मात्र शरद पवारांनी अजूनही अशा पद्धतीची भूमिका घेतलेली नाही. याचा अर्थ असा आहे की शरद पवार हे मराठ्यांचा मतापुरता वापर करत आहेत. हा जो त्यांच्यावरती आरोप आहे त्याच्यामध्ये कुठेतरीही <clears throat> काहीतरी आहे, मुद्दा तो आहे, तो खरा आहे, त्याच्यामध्ये काही अंशी तरी खरेपणा आहे. शरद पवार असतील किंवा अजितदादा असतील हे फक्त मराठ्यांचा वापर करून घेतात, मतदान झाल्यानंतर मराठ्यांना जाहीरपणे मदत करत नाही. जसं की ही लोकं ओबीसींचे नेते म्हणून ओबीसी समाजाला जास्त फायदा कसा होईल अशा पद्धतीचं बघतात. अशा पद्धतीने शरद पवारांनी केलं नाही. जर केलं असतं आणि थोडाफार जर फायदा काही झाला असता तर आज एवढं मोठं आंदोलन उभं राहिलं नसतं. दुसरे नेते होते अजितदादा पवार. हे सुद्धा स्वतःला मराठा म्हणून समजत जरी असले <clears throat> तरीसुद्धा ते सर्वांचे आहेत आणि ते काम करताना सर्वांचं काम करताना दिसतात, फक्त मराठा समाजाचं काम करताना मात्र दिसत नाही. आणि मग प्रश्न असा पडतो की मग मराठा समाजाचा फक्त मराठा समाजाचा नेता कोण? तर गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजासाठी अशा पद्धतीने कुठलाही नेता नव्हता, आजतागायत नव्हता. अशा पद्धतीचं वातावरण 1995 किंवा 2000च्या पूर्वी नव्हतंही, कारण तेव्हा अशा पद्धतीचे काहीतरी एखाद्या गटाचा एखाद्या जातीचा नेता म्हणून समोर कुणीही येत नव्हतं. नेते होते ते सर्वांचे होते, सगळ्यांचे होते. फार फार तर ते जिल्ह्याचे प्रतिनिधी किंवा मतदारसंघाचे प्रतिनिधी अशाच पद्धतीने ते पुढे यायचे. कुठल्या तरी जातीचा, कुठल्या तरी धर्माचा, कुठल्या तरी गटाचा नेता म्हणून पुढे यायला सुरुवात झाल्याच्या नंतर सर्व समाजांसाठी आपापले नेते मिळाले, मात्र मराठा समाज हा वंचित राहिला. मराठा समाजाकडे अशा पद्धतीने कुणीही नेता नव्हता. जे नेते होते ते फक्त त्यांचा मतदाना पुरता वापर करत होते आणि त्यानंतर आम्ही सर्वांचे आहोत, आम्ही सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर आहोत अशा पद्धतीचं विश्लेषण करताना ही नेते मंडळी दिसत होती. मग ते त्या शरद पवार असतील, अजितदादा असतील, सुप्रिया सुळे असतील किंवा इतर सर्व. मग प्रश्न असा होता की मग मराठा समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी नेमकं पुढे कोण येणार? मराठा समाजामध्ये काही प्रश्न होते का? तर हो, अनेक प्रश्न आजही आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो म्हणजे गरिबीचा प्रश्न. मराठा समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात गरिबी आहे आणि अनेक लोक <clears throat> अशा पद्धतीने दारिद्र्यरेषे खालचं जीवन आज जगत आहेत. त्यांचे प्रश्न घेऊन जाणारा निश्चितपणाने मराठा समाजाचा म्हणून असा कुणीही नेता नव्हता, हे आपण लक्षात घ्यायला हवं. दुसरं असं आहे की मराठा समाजाचे आरोग्याचेही प्रश्न आहेत. इतरांना वेगवेगळी कुपनं आहेत किंवा पत्रिका आहेत आणि त्याच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या आरोग्याचे प्रश्न ते सोडू शकत होते. मात्र मराठा समाजाचे आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी मराठा समाजाचा म्हणून असा कुठलाही नेता नव्हता. दुसरं असं आहे की शिक्षणाचे प्रश्न, शिक्षणाचे फार मोठे आणि गंभीर प्रश्न मराठा समाजामध्ये आहेत. एकतर मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांची निवड होत नाही. जर निवड झाली तर अगदी लाख 2 लाख रुपयेसुद्धा आत्ता शेतकरी मराठा समाजाकडे नाहीत आणि गरजवंत मराठा समाजाकडे नाहीत. हे चित्र फार भयान आहे आणि अशा पद्धतीने लाख 1.5 लाख रुपयेही उपलब्ध नसल्यामुळे लाखो विद्यार्थी, कोट्यावधी विद्यार्थी हे खितपत पडून आहेत आणि इतरत्र <clears throat> फिरत आहेत. ते शिक्षणाच्या प्रवाहामध्ये नाहीत. फार फार तर 10वी 12वीपर्यंत ही मुलं शिकत आहेत, परंतु पुढचे कोर्सेस करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि तेव्हा शिक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा फक्त मराठा समाजाचा म्हणून असा कुठलाही नेता नाही, नव्हता.
अजून काही प्रश्न आहेत जे सामाजिक प्रश्न आहेत. सामाजिक प्रश्नामध्ये <clears throat> Maratha म्हणून काही सामाजिक प्रश्न किंवा काही दडपण्याचा प्रयत्न होतो का? तर हो, तो अर्थात सर्वांच्या बाबतीत होत नसेल, परंतु काही ठिकाणी, काही ऑफिसेसमध्ये, काही विशिष्ट ठिकाणी अशा पद्धतीने काही सामाजिक प्रश्न आहे का? तर हो. मराठा म्हणून तुम्हाला डावललं जातं का? तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला डावललं जातं. अगदी तुम्ही नोकरीला असता, तुमच्या ऑफिसमध्ये कुठले तरी एखाद दुसरा मराठा असतो आणि बाकी जर अदर सगळे जर असले तर त्या ठिकाणी त्या मराठा समाजाच्या व्यक्तीला दडपण्याचा प्रयत्न होतो का? तर त्याचं उत्तर आहे हो. होय, मी हा मुद्दा रिपीट करतोय की एका ऑफिसमध्ये जर 10-15 लोक असतील, त्यामध्ये एकच मराठा असेल आणि बाकीचे सगळे वेगवेगळे असतील, तर बाकीचे सगळे मिळून ते एखाद्या व्यक्तीला त्रास देतात का? तर अशा घटना महाराष्ट्रामध्ये अनेक हजारो घडलेल्या आहेत. अशा पद्धतीचं चित्र आहे, अशा पद्धतीचं वातावरण आहे. हा झाला सामाजिक प्रश्न. मग गावामध्ये जर कुठेतरी एखादा मोठं गाव आहे, त्यामध्ये मराठा समाजाची संख्या जर कमी असेल, इतर जर जास्त असतील, तर मराठा समाजाला अशा पद्धतीने दाबण्याचा प्रयत्न होतो का? तर हो, होतो. इतर समाजांकडे प्रश्न मांडण्यासाठी कुठला तरी नेता आहे, होता, आजही आहे. मग ते ओबीसीचे नेते असतील, मुस्लिम नेते असतील, वंचितचे नेते असतील, ती लोकं या लोकांना सपोर्ट करतात किंवा ही लोकं ज्यांच्यावरती अन्याय होतो ती लोकं दाद मागण्यासाठी त्यांच्या नेत्याकडे जातात. मग मराठा समाजाकडे असा फक्त जात म्हणून किंवा फक्त मराठ्यांचा म्हणून असा कुठला नेता होता? तर त्याचं उत्तर शून्य आहे किंवा त्याचं उत्तर नाही असं आहे. अशा पद्धतीने मराठ्यांना कुठलाही नेता नव्हता. मनोज जरांगे पाटील जर सोडले तर अशा पद्धतीने कुठलाही नेता अशा पद्धतीने समाजासाठी म्हणून नव्हता. दुसरं असं की स्पेसिफिक बीडमध्ये जर बघायचं जर झालं तर बीडमध्ये मराठा समाजाची संख्या जरी जास्त असली तरी त्या खालोखाल अजून एक कुठला जर समाज असेल तर तो वंजारी समाज आहे. संख्या जास्त असल्यामुळे क्लॅशेस होणं हे साहजिक आहे. या ठिकाणी जर क्लॅशेस जर झाले तर वंजारी समाजासाठी एक साथ देणारं नेतृत्व म्हणून जिल्ह्यामध्ये प्रत्येक वेळेस कोणी ना कोणीतरी होतं. मग ते सुरुवातीला गोपीनाथराव मुंडे होते, त्यानंतर पंकजाताई होत्या, त्यानंतर पंकजाताई नंतर आत्ता धनंजय मुंडे आहेत. आणि त्यांच्या अनेक कॉल रेकॉर्डिंग्स तुम्ही ऐकलेल्या असतील की कुठला तरी एखादा ड्रायव्हर आहे, तो हैदराबादमध्ये आहे, त्याची गाडी अडवलेली आहे आणि तो थेट कॉल करतो तो प्रीतमताई मुंडे यांना. आणि प्रीतमताई मुंडे हा प्रश्न सोडवण्यासाठी तिथल्या जो कुणी आहे, मग तो पोलीस अधिकारी असेल किंवा त्याच्यावर तो कुणीतरी वरिष्ठ असेल, त्यांच्याशी बोलणं करून त्या व्यक्तीला सोडवण्याचा प्रयत्न करतात. अशा पद्धतीची मदत करणारा महाराष्ट्रात असा मराठा समाजातला कुणीही नेता नाही. होय, हे सत्य आहे. मी परत एकदा हे रिपीट करतोय की मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी अशा पद्धतीने मराठा समाजाचा एकही नेता 24 तास उपलब्ध नाही, जे इतर समाजातील नेते उपलब्ध आहेत. मग मराठा समाजाने अशा कुठल्या तरी एखाद्या नेत्याची मागणी का करू नये किंवा अपेक्षा का करू नये? आणि या अपेक्षा पूर्ण करणारा जर कुणीतरी मनोज जरांगे पाटील समोर येत असतील तर त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद का मिळू नये, हा खरा प्रश्न आहे.
मग मी ज्या कॉल रेकॉर्डिंग्सबद्दल बोलत होतो, अनेक कॉल रेकॉर्डिंग्स यूट्यूबवरती उपलब्ध आहे. मग धनंजय मुंडे अशाच पद्धतीने मदत करतात का? तर हो, त्यामध्ये गैर आहे असं मी म्हणणार नाही. ते मदत करतात, अतिशय उत्कृष्ट आहे, अतिशय चांगलं आहे. जर कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीला जर मदत हवी असेल, तुम्ही कुणीतरी कुठल्या तरी प्रॉब्लेममध्ये असाल आणि तुम्ही जर तुमच्या नेत्याला कॉल करत असाल आणि नेता त्याला प्रतिसाद देत असेल, तुमचा प्रश्न सोडत असेल, तर हे योग्य आहे. लोकशाहीमध्ये हेच होणं अपेक्षित आहे. मात्र जर ओबीसींचे प्रश्न अशा पद्धतीने सुटत असतील, वंचितचे प्रश्न अशा पद्धतीने सुटत असतील, मुस्लिम समाजाचे प्रश्न अशा पद्धतीने सुटत असतील, तर मग ते मराठा समाजाचे का सुटू नयेत, ते ब्राह्मण समाजाचे का सुटू नयेत, ते जैन समाजाचे का सुटू नयेत, किंवा इतर जे अजूनही काही लोक असतील किंवा समाज असतील त्यांचे प्रश्न अशा पद्धतीने का सुटू नयेत? मराठा समाजाचे प्रश्न अशा पद्धतीने सुटत नव्हते. ते प्रश्न सोडवण्यासाठी एक व्यक्ती पुढे आली आणि त्या व्यक्तीचं नाव होतं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि फार वर्षानंतर, एवढ्या वर्षानंतर अशा पद्धतीचा कुणीतरी नेता फक्त समाजासाठी जर काम करत आहे तर त्याला प्रतिसाद मिळणं हे साहजिक होतं, नैसर्गिक होतं. त्यांना तो प्रतिसाद मिळाला. आणि आज जर पाहायला गेलं तर बीडमधल्या अगदी खेड्यापाड्यातसुद्धा, छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा जेव्हा एखाद्या सभेचं आयोजन केलं जातं तेव्हा मनोज जरांगे पाटलांच्या समोर लाखोंचा जेव्हा समुदाय असतो तो पुढेही असणार आहे. माझा विषय हाच होता की जरांगे पाटील यांना बीडमध्येच फक्त एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद का मिळतो, तर त्याचं उत्तर मी शोधण्याचा प्रयत्न केला. हा संपूर्ण विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे मांडण्यासारखं खूप आहे. यासारखे अनेक मुद्दे आहेत, काही तीव्र आहेत, काही वादातले आहेत, विवादातले आहेत. ते विवादातले मुद्दे मी थोडेसे बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला, अगदी सहजपणाने सांगण्याचा प्रयत्न केला. जे वादातले आहेत तेही मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचलेले असतील. भविष्यात मी तेही मुद्दे मांडण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करीन. परंतु मनोज जरांगे पाटील यांना बीडमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळण्याचं अजून एक कारण आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील हे बीडचे आहेत, त्यांचं गाव बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा बीडमधून प्रतिसाद मिळणं अत्यंत आवश्यक किंवा साहजिक होतं. एक टीम आहे, एक फळी आहे, अनेक नवीन कार्यकर्ते आहेत जे सामाजिक आंदोलनामध्ये आहेत आणि ते सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करत आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी बीडमधला अशा पद्धतीचा कुठलाही नेता नव्हता किंवा मराठा म्हणून मराठा समाजाच्या पाठीमागे राहणारा एकही नेता बीडमध्ये सुद्धा नव्हता. जे होते ते पक्षाचे होते, आजही आहेत, पक्षाचे आहेत, ते पक्षाचा नेता म्हणून काम करत आहेत. कुठल्या तरी एकाच समाजाला पुढे घेऊन जाताना ते दिसत नाहीत. त्यांची वक्तव्य गोलगोल असतात आणि आम्ही सर्वांचे आहोत, सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत अशाच पद्धतीने ते बोलत असतात. मात्र फक्त मराठा समाजासाठी म्हणून अशा पद्धतीने कोणीही नव्हतं किंवा मराठ्यांचा वाली असा कोणीही नव्हता. आणि मराठा समाजाचा वाली होणं ही काळाची गरज होती, जी गरज मनोज जरांगे पाटील यांनी ओळखली आणि त्यांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं. आज मराठा समाजामधला लहान लहान कुठलाही एखादा व्यक्ती सहजपणे त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो, त्याचा प्रश्न मांडू शकतो आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे जर प्रयत्न करत असतील तर मग त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद का मिळणार नाही, हा खरा सवाल आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल अशी अपेक्षा करतो आणि हा माझा प्रयत्नसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेला असेल. माझा हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.